Hello, good morning. चला आता कालच रात्री बाप्पांचं इथे विसर्जन झालेलं आहे. अजून डेकोरेशन वगैरे सगळं पुन्हा काढायचं आहे. इथे सकाळचे पहा किती वाजलेत, दहा वाजत आलेले आहेत आणि आईची चाललेली आहे पूजा. तर कालच गणपती बाप्पांचं विसर्जन झालं आणि सगळे नम्रता दर्शन वगैरे गेलेत घरी. मी थांबलेली आहे कारण जे नागिन झालेलं आहे ना त्याचा तिसरा दिवस म्हणजे उतरवून घ्यायचा आहे. तर बरं आहे की आईच करते इथे, म्हणून मला काही टेन्शन नाही आहे. आणि खरं तर मला सुरुवातीला कळलंच नव्हतं की मला नक्की काय झालेलं आहे. मी समजत होते की फक्त इन्सेक्ट बाईट आहे आणि मी डॉक्टरांना पण तिथे तेच सांगितलं. त्या म्हणाल्या की नाही, तसं वाटतं आपल्याला, पण ॲक्च्युली ते असं नागिन म्हणजे हर्पिस जे असतं ना ते आहे. आणि टचवूड की मला थोडंच झालेलं आहे, जास्त अगदी स्प्रेड झालं नाही, लगेचच मी चालू केली ट्रीटमेंट. तर चला, इथे सारिका छानपैकी नाश्ता बनवते, पोहे बनवते, पोहे नाश्त्याला. तर आता नाश्ता वगैरे करेन आणि मी पण निघणार आहे, कारण माझा क्लास आहे घरी, <clears throat> नऊचा क्लास आहे. नम्रता आहे म्हणून नम्रता कंटिन्यू करते क्लास. पाहू, जर जमलं तर मी अकरापर्यंत घरी पोचेन, किंवा मग माझ्या फ्रेंडच्याकडे पण गणपती आहे ना, तिथे जायचं आहे. जमलं तर तिथे जाऊन मग मी घरी जाणार, कारण पा नेक्स्ट बॅच माझा तीनचा आहे ना, तर तोपर्यंत आरामात मी पोचू शकते. तर इथे ना खाली पण गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि खूप छान छान असे मस्त गाणी लावत आहेत. हे पहा, इथे समोरच मंडप आहे. आईची घाई चालली. आई, सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल.
Good morning.
<laughs> आणि आईची कालची रील तुम्ही पाहिलेली असेल, खूप छान आईने मस्त एकदम गाणं म्हटलेलं आहे आणि रील केलेली आहे, ती मी अपलोड केली आहे. तर बघा तुम्हाला आवडेल का. <laughs> आणि मी पण केली आहे सेम सॉन्गवर, तर मला पण आईची खूप जास्त आवडली. सो चला आता नाश्ता करेन आणि त्याच्यानंतर पूजा झाली की आई मला मंत्रून घेईल, मग आम्ही निघू. तर इथे देवाऱ्याची भांडी ना आईने घासलेली आहेत आणि त्यासाठी आईने वेगळाच पावडर आणलेला आहे. तर खूप छान पावडर आहे, मला सुद्धा एक पॅकेट दिलं आहे तिने. तर भांडी पाहू शकता अगदी लखलखीत आणि मस्त झालेली आहेत. तर अशा प्रकारे आईची पूजा चालू असते. आणि ना इथे जवळपास कसं खारेवारे असतात ना, त्यामुळे सगळी जी देवाची भांडी असतात ना ती लवकर काळपटतात, म्हणून मग तिला रोजच्या रोज घासावी लागतात आणि अशा वेळेला हे पावडर खूप चांगलं आहे. तर चला आता इथे आईने घेतलेलं आहे मला मंत्रायला.
तर खरंच मलासुद्धा असं वाटलं की आज तिसरा दिवस आहे आणि ना जेवढा मला त्रास होता तो खूप कमी झालेला आहे आणि एक दोन दिवसामध्ये तो अजूनही कमी होऊन जाईल. तर आता इथे नाश्ता करून घेते आणि मी निघते, कारण मला ना आता जाताना पुन्हा डीमार्टला जायचं आहे. कारण डीमार्टमध्ये छत्र्यांची सेल आहे म्हणून काल सारिका आणि किशोर बोलत होते. तर माझ्याकडे लेडीज छत्री नव्हती, तर म्हटलं चला इथपर्यंत आलेली आहे तर डीमार्टला जाऊया, कारण आईच्या घरापासून ना डीमार्ट अगदी वॉकेबलच आहे ना. तर त्यामुळे इथे डीमार्टला आली आणि भरपूर वस्तू पाहिल्या. म्हणजे अगदी मन मोहत होतं, पण मी तरीसुद्धा काहीच घेतलेलं नाही आहे, कारण मी तसं पिशव्या वगैरे काहीच कॅरी केल्या नव्हत्या. पण इथल्या ज्या बरण्या आहेत ना छोट्या छोट्या, मला एवढ्या आवडल्या आणि रेटसुद्धा रिझनेबल होते. तर मी आणि नम्रता नेक्स्ट टाईम येऊ त्यावेळेला मला इथल्या बरण्या घ्यायच्या आहेत. कारण कधी कधी असं वाटतं की किचन किचनचं जर सेटअप असतं ना ते एकसारखंच ठेवण्यापेक्षा त्यात थोडाफार बदल करायला हवा. आणि तिथून चालत चालत मी पुढे निघाली आणि इथे ना लहानपणीचं जिथे आम्ही खेळायचो ते गार्डन दिसलं, शास्त्रीनगरचं गार्डन. त्या गार्डनमध्ये ना लहान असताना मी सायकल चालवायला शिकलेली आहे, खूप वेळा पडलेली आहे, म्हणून तिथल्या खूप आठवणी आहेत. तिथून पुढे आल्यानंतर ऑटो केला आणि मग मी आली इथे मित्राच्या घरी. तर त्यांच्या घरी ना इथे छान असं गौरीचं आगमन असतं आणि मला खूप छान वाटतं. तर मी आधी दोन वर्ष आधीसुद्धा आलेली आणि इथे माझ्या शाळेच्या प्रिन्सिपल त्यासुद्धा आमच्याबरोबर होत्या आणि मला खूप धन्य वाटलं की चला आपल्या शाळेच्या प्रिन्सिपलबरोबर आपल्याला बोलायला मिळालं. आणि हे ना माझ्या मित्राने स्वतःच बनवलेला आहे स्वामींचा फोटो, कारण तो आर्टिस्ट आहे. तर थोडा वेळ बसलो, गप्पा वगैरे केल्या आणि त्यानंतर मी निघाली, कारण वेळेचं बंधन आहे म्हणून जास्त वेळ काही बसता आलं नाही. तर भेटेन पुन्हा, टिल then bye. मस्त राहा सगळ्यांनी, बाय.